बातमी, शिवसेना भाजप युती व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्न करत होतो, मात्र युतीकडनं जाहीर झालेल्या जागा वाटपामध्ये आम्हाला एकही जागा सोडलेली नाही, त्यामुळे मी स्वतः नाराज असून संपूर्ण रिपब्लिकन जनतेतही प्रचंड नाराजी आहे, असं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलंय. रामदास आठवले यांनी एकीकडे शिवसेना भाजपनं युती केल्याबद्दल आनंद व्यक्त केला, तर दुसरीकडे मित्रपक्षाला वाऱ्यावरती सोडणारे युतीचे जागा वाटपाचं धोरण चुकीचं असल्याचं म्हणत सेना भाजपावरती नाराजी व्यक्त केली.
पाकिस्तानच्या माध्यमातून या ॲक्टिव्हिटी सातत्यानं सुरू आहे, त्यामुळे भारत सरकारला पाकिस्तानला एकदा सबक शिकवण्याचा विचार करावा लागेल. एकदा सर्जिकल स्ट्राईक झालेला आहे आणि भारत हा किती मजबूत आहे एकदा पाकिस्तानला दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. तर मी या दोन शहीदांना आदरांजली अर्पण करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आज मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं पन्नास लाखाची मदत जाहीर केलेली आहे, परंतु मदतीचा विषय तर नाही आहे, परंतु या कुटुंबाचं जे पूर्ण पुनर्वसन आहे ते करण्याच्या संबंधामध्ये भारत सरकारशी बोलून या कुटुंब या दोन कुटुंबांना पूर्णपणे मदत करण्याच्या संबंधामध्ये मी प्रयत्न करणार आहे.